जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं सौरव शेळके ब्लॉगमध्ये. आज आहे आपला शेवटचा पेपर MBAचा. आपले मित्र आहे ईशान विशाल मानकर, यांचा फायनान्सचा पेपर आहे आणि आपला आज बिग डेटा ॲनालिटिक्सचा पेपर आहे.
तर मंडळी, आपण नुकतंच पोचलो आता आपल्या कॉलेजमध्ये. हे आपलं कॉलेज. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मजा मस्ती सगळं बघायला भेटेल, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आपण आलो आता कॉलेजमध्ये. आपण कॉलेजमध्ये आलो तर म्हणलं चला आपण थोडं कॉलेज वगैरे फिरून घेऊ पहिलं. तर मित्रांनो, या साईडला आपला कॉलेजचा कॅन्टीन एरिया. कॅन्टीन वगैरे फिरून म्हणलं चला आता पेपराला जाऊ आपण.
आमचा सगळ्याचा अभ्यास तर काही होईल नाही आज, पण आता आमची तयारी चालणार आहे. मिशन हातावर पायावर लिहायचं.
Mission copy.
Mission copyright. हे आमच्यात फक्त विषय एकच आहे, मानकर अभ्यास करणार आहे, बाकी कोण नाही. आता आपल्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता, हा आहे आपला कॉलेजचा कॅम्पस एरिया, एकदम भारी आहे.
तर भावांनो, मी आहे विशाल खैरनार. तर आपला सौरभ भाऊ आपला नवीन इंस्टाला आता त्याने पेज वगैरे ओपन केलं आहे आणि यूट्यूबला पण त्याने केलं आहे.
सांगा पण घ्या आपला.
तर जास्तीत जास्त त्याला प्रेम द्या, साथ द्या, आहे ना. तर आपला भाऊ कसा मराठी माणूस आहे आपला.
प्रेम द्या.
तर मित्रांनो, आज आमचा आहे पेपर, माझा मार्केटिंगचा आहे आणि याचा BAचा आहे.
कशाचा? माझा बिग डेटा ॲनालिटिक्सचा आहे.
हा, डेटा ॲनालिटिक्सचा आहे आणि याचा फायनान्सचा आहे.
माझा फायनान्सचा आहे भाई. सगळ्यात घाणेरडा.
<laughs> तर आज आला तो सौरभ भाऊ भेटला आपल्याला, नाही का?
ग्रँड मीट झाली शेवटी after long time long time.
हा, तर आपल्या सौरभ भाऊला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, आहे ना.
बस आता पेपरचा अभ्यास करू आपण, थोडा हातापायावर लिहून घेऊ.
चांगले चांगले त्याचे. हा, आणि तसंच आपल्या भावाने यूट्यूब चॅनल पण ओपन केलं आहे, तरी यूट्यूबला पण त्याला जास्तीत जास्त असं सबस्क्राईब करा, आहे ना.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा. <laughs> तर चला भेटूयात नंतर.
लवकरच भेटू, लवकर.
येस.
तर मित्रांनो, कॉलेजमध्ये येताच सगळ्यांची एकच घाई चालू होती, ती म्हणजे पेपराची. आपला आज अभ्यास सोडून सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. तर चला दाखवतो तुम्हाला पुढं. तर चला आता मी तुम्हाला घेऊन जातो आमच्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये. इथं आपले सगळे मित्रमंडळी तयारी करत आहेत अभ्यासाची. चला तर त्यांचं मनोगत ऐकून घेऊ आपण.
जो अभ्यास होतो तोच खरा अभ्यास मानला जातो. त्यामुळं शेवटच्या घडीला अभ्यास करतो. फायदा तर काहीच नाही, पण करायचा प्रयत्न चालू आहे.
प्रयत्न प्रयत्न करत राहा माणसानं.
प्रयत्नार्थी
बरोबर. आणि आता मी माझ्या हातावरती वगैरे आन्सर लिहून जाणार आहे. सागर मानकर याच्या आपला सगळा अभ्यास झालेला असतो आज. विसल्या.
तर आता ही सगळी आपली पेपरच्या अगोदरची प्लॅनिंग चालू आहे की आपल्याला फुलणी पण फुलाची पाकळी म्हणून मदत करणार आहे.
ते आजच्या पेपराविषयी थोडेफार सांगणार आपल्याला.
तर आता आहे आमचा फायनलचा पेपर.
आज आहे शेवटचा पेपर मस्त.
तर मग भावांनो, आज पुरी आमची वाट लागणार आहे, कारण लेक्चर केले त्यातलं काही आम्हाला समजलं नाही. तर आज आम्ही कसं पेपर देणार आहे आणि पुढच्या स्टेपी नंतर भेटू आम्हाला माहिती आहे.
बरं विशाल भाऊ, तुमचं थोडंफार मनोगत व्यक्त करा आज.
आज आहे भाऊ शेवटचा पेपर आणि तुझा भाऊ डायरेक्ट जाणार आहे आता घरी.
तर चला आता मित्रांनो, भेटू आपण डायरेक्ट आपला पेपर झाल्यावरती. आता नुकताच आपला पेपर देऊन आपण बाहेर आलो. आपला पेपर तर कसा होता, एक नंबर गेला. चला तर मानकरला विचारू आपण पेपर कसा गेला त्याचा.
थोडंफार एक्सप्लेन करा मला. सागर भाऊ, पेपर कसा गेला तुमचा? ठीक आहे, ठीक आहे.
हे बघ, एक दोन आहे, एक दोन एक आणि हे
भावनो, आपल्या भावाचे आज पेपर झालेले, त्यामुळे काही टेन्शन नाही.
हे बघ.
भावाचा पेपर एकदम काही नाही, सगळे पेपर भारी गेले. परत बरं या सेमिस्टरचा टॉपर राहणार आहे सागर मानकर.
आजचा BAचा होता, आज कसा होता BAचा?
लय बेकार पेपर गेले काय
माझा खूप मस्त होता, टॅक्सचा होता.
फायनान्सवाल्याचं काही टेन्शन नाही, फायनान्स घ्या तुम्ही, बी घेऊ नका, नाही तर जिंदगीचे XYZ सगळे लागतील.
त्यात पण आम्ही बंक करून चाललोय.
हा, आता आम्ही बंक करून आलो सेक्शन एक.
हा, सेक्शन आम्ही बंक करू.
आता भेटू डायरेक्ट आपण पुढच्या सेमिस्टरले.
Bye bye.
तर चला तर मंडळी, पेपर झाल्यावर थोडी मजा मस्ती करू म्हणलं. मग सगळा ग्रुप एकखट्टी आलो आणि मस्त मजा केली.
ट्रेनचं डिस्कशन.
आज आमचे पेपर झाले, आम्ही लय खुश आहे. आज म्हणजे फायनान्सवाले स्नेहल बघू शकता.
यस, खूप खुश आहे, पण गॅरंटी नाही आहे, बॅकलॉग राहणार आहे.
गॅरंटी नाही, परत याची शक्यता आहे चौथ्या सेमिस्टर नंतर पण.
हा बजाज फिन्सर्व मेन ब्रांच विमाननगरला लावून येड लागले. ह्याला याचा रोल नंबर माहिती नाही, काहीच नाही.
तर मंडळी, आजच्या प्रकारे तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुमच्या भावाला नक्कीच सबस्क्राईब आणि फॉलो करा. तर भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.